तर मित्रांनो, आज आपण जैबुनिसा शेख आणि हमीद शेख यांच्या निवासस्थानी आलेलो आहोत आणि खास करून हे जाणून घेण्यासाठी की ह्याच्या आधीच्या आमच्या जितक्याही बातम्या आपण पाहिल्या असतील त्या बातम्यांमध्ये आम्ही असा उल्लेख केलेला आहे की खास करून जैबुनिसा शेख आणि हमीद शेख यांनी ज्या वेळेला शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेसमधनं बाहेर निघून शिवसेनेमध्ये प्रवेश घेतला होता आणि त्यावेळेला आम्ही असं म्हणालो होतो की जैबुनिसा शेख ज्या आहेत यांनी शरद पवार राष्ट्रवादीच्या अल्पसंख्याकच्या महाराष्ट्र महासचिव पदावरनं एवढ्या मोठ्या पदावरनं त्यांनी राजीनामा दिला होता आणि त्यांनी शिवसेनेमध्ये प्रवेश घेतला होता. तर याचा निश्चितपणानं फायदा कुठेतरी हा या आमदार महेंद्र शेठ थोरवे यांना खूप मोठा फायदा होणार आहे, कारण <clears throat> जैबुनिसा शेख या नुसत्या महाराष्ट्र महासचिव पदावरती नव्हत्या, तर त्या महाराष्ट्रातल्या अनेक संस्थांच्या स सेवाभावी संस्थांच्या महाराष्ट्र राज्य पदाधिकारी होत्या, त्याचबरोबर जिल्हा पदाधिकारी देखील होत्या. आणि जैबुनिसा शेख या मुस्लिम समाजाच्या एक मोठ्या नेत्या म्हणून त्यांच्याकडे बघितलं जातं आणि आज खरोखर जसं आम्ही बोललो होतो तसंच झालेलं आहे. खोपोली शहरातनं आमदार महेंद्र शेठ थोरवे यांना चांगला लीड मिळालेला आहे आणि या जो लीड मिळालेला आहे याच्यामध्ये जैबुनिसा शेख आणि हमीद शेख यांची काय रोल आहे यांचाही आपण आज जाणून घेणार आहोत. कशा पद्धतीने त्यांची कार्यप्रणाली राहिली, प्रचार कशा पद्धतीने केला, निवडणुकांच्या दिवशी त्यांची कार्यप्रणाली कशी होती, हे सगळं आज आपण जाणून घेणार आहोत. तर हमीद मामू आणि जैबुनिसा शेख, पुन्हा एकदा आपलं दोघांचंही रायगड टुडेवरती खूप खूप स्वागत. आणि माझा पहिला प्रश्न हमीद मामू तुम्हाला असा आहे की हा जो प्रचार सुरू होता विधानसभा निवडणुकांचा, आपण नुकतेच शिवसेनेमध्ये आला होतात आणि त्यानंतर लगेचच ज्या आहेत त्या विधानसभा निवडणुका लागलेल्या आहेत, तर आपली प्रचार कार्यप्रणाली कशी होती? कारण तुमच्याकडे बघण्याचा एक दृष्टिकोन जो आहे तो फार वेगळा आहे, कारण तुम्ही एक मुस्लिम समाजाचे नेते आहात, तुमच्याकडे खूप मोठं मुस्लिम समाजाचं पॉकेट आहे, त्याचबरोबर जैबुनिसा शेख यांचे बचत गट असतील, महिलांशी त्यांचा जो संपर्क आहे, अनेक ते संस्थांच्या पदाधिकारी आहेत. तरी तुमची जी प्रचाराची कार्यप्रणाली होती कशी राहिली, कशा पद्धतीने आपण प्रचार केलात? आपण फक्त आपल्या एरियापुरता प्रचार केलात की संपूर्ण खोपोली शहरातनं प्रचार केलात?
आम्ही प्रचाराची आमची जी पद्धत होती ती अशी होती, कारण कर्जतमध्ये कलम, सालोख, त्याच्यानंतर कळाव, नेर, गौलवाडी अशा ठिकाणी आम्ही जाऊन प्रत्येक समाजाला समजवण्याचा प्रयत्न केलं. का जे आमचे पदाधिकारी होते ज्यांनी आमच्याबरोबर सर्वांनी राजीनामे दिले होते, तर ते फक्त खोपोली मर्यादाच नव्हते, ते प्रत्येक ठिकाणी होते. आणि तिथे जाऊन आम्ही लोकांची समज घातली का बाबा आता आपण राष्ट्रवादी सोडलेली आहे ना, आता आपण महेंद्र सेठ साहेबांच्या पाठी आहोत. कारण सेठ हे माझे पहिल्यापासून मित्रच आहेत आणि होते. जरी आम्ही वेगळ्या वेगळ्या पक्षात होतो तरी आम्ही मै मैत्रिकीचं नातं ते जपूनच ठेवलं होतं ना. प्रत्येक वेळी सेठ आम्हाला भेटायचे, आम्ही सेठला भेटायचो आणि सेठ आमच्याशी नेहमी प्रेमानेच बोलत असायचे, कारण एक मित्र म्हणून ते माझ्या गावचे आहेत, त्याच्यामुळं आपुलकीने माझ्याशी नेहमी बोलायचे आणि आपुलकीने बोलून ते मला नेहमी हसत हसत बोलायचे.
का म्हणजे माझ्या मिसेस आहेत त्यांना त्या बहिणाबाई असं बोलायचं, बहिणाबाई तुम्ही कधी येता, आम्ही तुमची वाट पाहतो. तर आम्ही त्यांना शब्द दिला होता का ज्या दिवशी सुनील पाटील आपल्या पक्षात येतील त्या दिवशी नक्कीच आम्ही तुमच्या पक्षात येणार आहोत. त्याबद्दल आणि ते थोडं आम्हाला टाईम द्या, बाकी तुमच्या इलेक्शनच्या वेळेस नक्कीच आम्ही तुमच्या पाठीशी असणार आहोत.
सुनील पाटील आणि तुमचं फार साठालोटं चालतं, अगदी पहिल्यापासून मी बघत आलेलो आहे. सुनील पाटील जसे शिवसेनेतनं बाहेर निघाले तुम्ही बाहेर निघालात, सुनील पाटील परत ह्या शिवसेनेमध्ये आले, तुम्ही त्यांच्या जोडीला आलात.
सुनील पाटील हे आमच्या एक घरचं नातं आहे, कारण हे कोणाला सांगायला नको आहे ना तुम्हाला बी सांगायला नको आहे, कारण सुनील पाटील हे जैबुनिसा शेख यांचे भाऊ आहेत आणि ते बहीण आणि भावाचं एक नातं जपतात. तसंच महेंद्र शेठ थोरवे हे सुद्धा जैबुनिसा शेखचे भाऊच आहेत, कारण ते नेहमी बहिणाबाई असा आवाज देतात, म्हणजे किती मोठं त्यांचं नातं आहे. आणि त्या नात्यासाठी आम्ही कुठेतरी नाती जपत असतो. ना सुनील पाटलांचं हे नातं आम्ही जपलं, नेहमी जपत राहू. आणि नंतर असं आलं की सुरेश टोकरे जे होते जिल्हाध्यक्ष, त्याहीसुद्धा राजीनामा दिला होता. आणि राष्ट्रवादीमध्ये म्हणजे कुठला असा ओप दिसत नव्हता का आपण कुठलं तरी एक असा नेता मोठा राहिला नव्हता, त्यामुळे आम्हाला काम करण्याला संधी मिळत नव्हती. आणि सेठ आता सेठचं काम पाहून सेठ जे आहेत ते नेहमी काम आम्ही पाहतच होतो, जरी आम्ही वेगळ्या पक्षात होतो तरी सेठ हमेशा काम जे आपल्या दोन्ही कर्जत खालापूर विधानसभामध्ये झालं ते काही लपून राहत नव्हतं. आणि
पण मध्ये थांबवतो थोडंसं मी. आज तुम्हाला असं वाटतंय का की तुम्ही जो घेतलेला निर्णय होता तो योग्य ठरला, राष्ट्रवादी काँग्रेस आपण सोडली आणि सेनेमध्ये आलात? आज जर राष्ट्रवादी काँग्रेसचं भले मोठं पद आपल्याकडे होतं पण आज त्याचा काही फायदा झाला नसता, चित झालं नसतं.
नाही नाही योग्य आमचा निर्णय योग्य होता आणि आम्ही जो निर्णय घेतो तो योग्यच घेतो आणि तो निर्णय खरोखरच योग्य झाला ना. जैबुनिसा शेख यांचा तो निर्णय होता का आता आपण माझे दोन्ही भाऊ आहेत यांच्याबरोबर आपल्याला जायचेच आहे आणि जेणेकरून ते आमचे जे पदाधिकारी होते, मुस्कान सय्यद होती, फरीदा आप्पा होती, म्हणजे असे आमचे जे समाजाचे पदाधिकारी होते त्यांचं खरोखरच एक म्हणजे आम्ही जेवढं आभार मानू तेवढं चांगलंच आहे. कारण का आम्ही जिथे जिथे प्रवेश केला तिथे ते आमचा एकही पदाधिकारी एकोणीसच्या एकोणीस पदाधिकाऱ्यांनी राजीनामे दिले आणि महेंद्र शेठ थोरे यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहिले. आणि एक आनंदाची गोष्ट बोलायची का जो लीड आला तो खोपोलीमधूनच आला. हे आमच्या खोपोलीकरांचं एक आमच्यावर असणारं प्रेम हे आम्हाला बघायला भेटलं.
बरं, काय वाटतं आपल्याला <clears throat> आपण जो प्रचार केलात आणि खोपोलीतनं खरोखर आमदार महेंद्र शेठ थोरवे यांना लीड मिळालेला आहे, पूर्ण विजयाची जी विजयश्री आहे ती खोपोलीने त्यांना बहाल केलेली आहे. आणि जसं आम्ही म्हणालो होतो की जयभुवनेश्वर शेख आणि तुमच्यामुळे एक मोठा लीड त्या आमदार शे महेंद्र शेठ थोरवे यांना एक मोठं पॉकेट मिळू शकतं. तर काय अंदाज आहे आपला की आपली आमदार साहेबांना किती मदत झाली असेल, किती मतांची एक संख्या आपल्या दोघांमुळे किंवा आपल्या संपूर्ण टीमकडनं एक काढून घेता आली असेल? निश्चितपणानं नाही, पण एक अंदाज.
नाही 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 मी तर असं नाही बोलणार का आमच्या मुलं, कारण तिथे जुने कार्यकर्ते बी होते, त्यांची बी खूप मेहनत होती. आणि आम्ही म्हणजे शिवसेनेत नवीन नव्हतो, कारण जयबुनिसा शेख या शिवसेनेच्या पहिल्या माझ्या कर्जत खालापूर विधानसभा अध्यक्ष झालेले आहेत आणि ते महेंद्र शेठ थोरवे आणि सुनील पाटील याहीच दिलेलं पद होतं ना, तिथूनच जयबुनिसा शेख यांची ओळख झालेली आहे. त्याच्यामुळं आम्हाला काय तिथे नौकं पण नव्हतं. म्हणजे शहर पण संदीप पाटील असतील, काले साहेब असतील, म्हणजे असे सर्व जे काही प्रियाताई जाधव असतील, म्हणजे हे आमचे घरातले सगळी नाते नातं होतं ना. आमच्या मुले कुठेतरी साहेबांना निवडून आलो असं आम्ही कधीच बोलणार नाही, पण आम्ही नक्कीच जेवढं आमचं प्रयत्न होतं तेवढं आम्ही साहेबांसाठी केलेलं आहे, करत राहू.
हा हा निश्चितपणानं तुमचा मोठेपणा आहे की तुम्ही स्वतःहून म्हणतात की आमच्यामुळे नाही तर सगळ्या टीममुळे सगळ्यांमुळे झालेलं आहे. तरी पण ठीक आहे. तर म दुसरा प्रश्न माझा असा आहे तुम्हाला की इलेक्शनच्या दिवशी म्हणजे मतदानाच्या दिवशी मी पाहत होतो, आम्ही सगळे सगळे बूथ फिरत होतो, तुम्ही अनेक बूथवरती आम्हाला पाहायला मिळत होता, जोडी फिरत होती, काय कुठची जबाबदारी होती आपल्यावरती?
अशी जबाबदारी म्हणजे आमच्या अशी होती, सेठनी सांगितलं होतं का बघा तुम्ही जित जेणेकरून ते तुम्हाला जिथे फिरताना येईल तेवढे फिरा आणि मतदान काढा, कारण आमचे बी पदाधिकारी तिथे प्रत्येक बूथवर बसलेले होते, त्यांची आमची विचारपूस चालू होती का कसं काय मतदान होतं आहे. जर बाबा मतदान होईत नसेल, आपली जर लोके बाहेर येत नसतील तर त्यांना काढा, मतदान करायला सांगा. आणि हे आम्ही प्रत्येक म्हणजे प्रत्येक गावात, प्रत्येक जागेवर, प्रत्येक बूथवर जाऊन आम्ही दोघांचा, जयबुनीचा शेख आणि मी, आम्ही कायम फिरत होतो. आणि दिनेश थोरवे आहेत हे नेहमी आमच्या संपर्कात होते का भाभी कुठं आहेत, भाऊ कुठं आहेत, हे असे नेहमी आमच्या संपर्कात मिळता मिळताला त्यांचा फोन होता ना. त्यांचं खरोखरच दिनेश थोरवे यांना मानायला लागेल का जो आज लीड मिळाला तो खरोखरच दिनेश थोरवे यांचा बी त्याच्यात खूप मोठा हात आहे. आणि नेहमी आमच्या संपर्कात ते एक पंधरा पंधरा मिनिटात संपर्कात येत होते का तुम्ही कुठल्या बूथवर आहेत कुठलं. आणि ज्या दिवशी इलेक्शन होते त्या दिवशी साहेबांचे महेंद्र थोरवे यांचं आणि आमची भेट भेटगाठ कधीच झाली नाही. त्या दिवसात तरी आमची भेटगाठ नव्हती, कारण तर आमदार साहेब ज्या बुथवर जायचे त्याच्या दुसऱ्या बुथवर आम्ही असायचो ना, आम्ही तिथे काय भेटगाठ के आमची कुठेही झाली नाही आणि आम्ही आमचं काम केलं. आम्ही एवढंच ईश्वरचरणी प्रार्थना केली होती का आम्ही नवीन आज पक्षात आलेलो आहे आणि देवाला येथुडी म्हणजे आमची प्रार्थना होती का देवा बघ आमच्या एक इज्जतीचा हा प्रश्न आहे का आम्ही जर आलो, कारण सा सेठ निवडून आलेले होते ना, ही जर सीट पडली तर आमची खरोखर इथे माघार असेल आणि आम्हाला घरी बसावं लागेल. परंतु देवाने ते आमचं ऐकलं आणि माझे मित्र महेंद्र शेठ थोरवे हे चांगल्या मताने आणि खालापूरमधून लीडनी जो विजय झालं, याच्यापेक्षा आनंदाची गोष्ट कुठलीच नाही.
बरं, आता विजय झालेला आहे, आपण हे नवीन नवीन पक्षात आलेला आहेत आणि आपण खूप मनापासनं निवडणुकांच्या या सर्व प्रणालीमध्ये काम केलेलं आहे. आता निश्चितपणानं तुमच्याकडनंही लोकांच्या काही अपेक्षा असणार, जे तुमचे संबंधित आहेत त्यांच्या ज्या काही समस्या असतील किंवा शहरातल्या ज्या काही समस्या असतील आणि ही जी शहरातली जी काही राहिलेली विकास कामं आहेत, महेंद्र शेठ थोरवे यांनी विकास निश्चितपणानं केलेलाच आहे, पण आता जी काही उर्वरित राहिलेली विकास कामं आहेत आता कुठेतरी ती जबाबदारी तुमच्यावरती पण येते ना?
नाही नाही, ती नक्कीच आम्ही जबाबदारी पार करू, कारण महेंद्र शेठ थोरवे यांच्या घरी जाण्यासाठी आम्हाला कोणाचं परमिशन लागेल असं काही नाही. ते आम्ही त्यांच्या घरपर्यंत जाऊन आणि साहेबांना हक्काने सांगू शकतो का भाऊ असं असं काम आहे, आमच्या समाजाचं आहे, माझ्या गावचं आहे, माझ्या बाजूवाल्याचं आहे, माझ्या मित्राचं आहे, तर त्या अडचणी त्या ते सोडवण्यात त्यांना सांगायला आपण लागेल असं तरी मला वाटत नाही.
बरं, आता एक महत्त्वाचा प्रश्न असा आहे मामू की जैबुनिसा शेख यांनी शरद पवार राष्ट्रवादीच्या अल्पसंख्याकच्या महाराष्ट्र महासचिव एवढं मोठं जे पद आहे त्याच्यावरनं राजीनामा दिला, पण आता आणि निस्वार्थ सेवेने कुठचंही पद माझ्या माझ्या अंदाजाने शिवसेनेचं तुम्हाला सध्या तरी नाही, तरी पण तुम्ही निस्वार्थ मनाने सेवेने तिथं काम केलेलं आहे. आता तुम्हाला कुठच्या पदाची अपेक्षा आहे किंवा कुठचं पद तुम्हाला दिलं जावं असं तुम्हाला वाटतंय का तुम्ही जे केलेलं काम आहे त्या हिशोबाने?
पदाची तर अपेक्षा आम्हाला असं कुठलं मोठं पद मिळायला पाहिजे अशी तर अपेक्षा नाहीच आहे, परंतु आमचा आम्हाला एवढी तर खात्री आहे का महेंद्र शेठ थोरवे आणि सुनील भाऊ पाटील हे जैबुनिसा शेख यांना एवढं छोटंसं पद देऊन कुठंतरी थांबवतील अशी मला वाटत नाही. न ते निश्चितप्रमाणे जैबुनिसा शेख जशा तुम्हाला महाराष्ट्राच्या महासचिव पाहायला भेटल्या त्याच भूमिकेमध्ये कुठेतरी जैबुनिसा शेख एक मोठ्या पदावर पाहायला भेटतील हे निश्चित माझी खात्री आहे.
तर मित्रांनो, आपण पाहिलं असेल की हमीद शेख असतील, जैबुनिसा शेख असतील, यांनी कुठेही स्वतःचा म्हणजे ह्या विजय आमच्यामुळे आहे किंवा आम्ही असं कुठेच म्हटलेलं नाही. ते नेहमी हेच म्हणालेले आहेत. संपूर्ण बाईट आपण पाहिली असेल तर हे संपूर्ण एक टीमवर्क आहे. जनरली लोकं मोठेपणा घेतात पण त्यांनी मोठेपणा कुठेही घेतलेला नाही, निस्वार्थपणाने या विधानसभा निवडणुकांमध्ये काम केलेलं आहे. आणि पुढे जाऊनही त्यांची या कामाची त्यांच्यात दखल घेतली जाईल एवढं निश्चित. आणि ज्या पद्धतीने आम्ही आमच्या मागच्याही बातम्या तुम्ही पाहिल्या असतील, ह्या दाम्पत्याच्या अनेक बातम्या आमच्या चॅनलवरती आलेल्या, जे आम्ही म्हणत होतो की जैबुनिसा शेख यांची जी शिवसेनेमध्ये एंट्री आहे ही एंट्री गेमचेंजर एंट्री राहील आणि खरंच तसंच घडलेलं आहे. कितपत झाली, किती झालं हे नाही सांगू शकत, पण जैबुनिसा शेख यांची जी एंट्री होती निश्चितपणानं गेमचेंजर एंट्री ठरलेली आहे.